जल, जंगल आणि जमीन याच्यावरचा पहिला अधिकार कोणाचा असेल तो म्हणजे स्थानिक नागरिकांचा. नमस्कार, मी काजल. आज मी आहे शहापूर तालुक्यातील भास्ता धरणावर. बघू शकता, हे भास्ता धरण. या धरणाचं पाणी वाहत आहे. मुंबईला 90% पाणी पुरवठा शहापूर तालुक्यातून होतो, परंतु आज शहापूर तालुक्यातील वाड्यापाड्यांवरच्या नागरिकांची कशी अवस्था आहे तुम्हाला माहित आहे? या धरणापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या अनेक वाड्यापाड्यांवर अक्षरशः पाण्याच्या थेंबासाठी वणवण फिरावं लागत आहे. शहापूर तालुका म्हणजे धरणांचा तालुका. ऐकायला किती छान वाटतं ना, पण हे फक्त ऐकायला छान वाटतं बरं का, कारण की इथली वस्तुस्थिती पाहिली तर तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. 12ही महिने असंच पाणी वाहत असतं, तरी देखील असा प्रश्न का बरं केलं जात आहे? इथून 1 ते फार फार 1.5 किलोमीटर अंतरावर जे वाडेपाडे आहेत त्यांच्या इथे जाऊन बघा. म्हणजे शहापूर तालुक्यामध्ये एक सोडून तीन तीन धरणं जरी असतील ना, तरी इथल्या लोकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय. हीच वस्तुस्थिती आणि खरी परिस्थिती आहे.